आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मंत्रिमंडळाचा विस्तार आता लांबण्याची शक्यता दिसते. संभाव्य मंत्र्यांच्या खाते वाटपाचाही घोळ सुरू आहे. विस्ताराच्या चर्चेचा घोळ संपता संपत नाहीये. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची तारांबळ उडाली आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार होणार की नाही यावर एक नजर टाकूयात. महायुतीला बहुमत मिळाल्यामुळे सरकार लवकरात लवकर स्थापन होणं अपेक्षित होतं. 23 तारखेला निकाल जाहीर होऊनही अद्याप मंत्रिमंडळ विस्ताराचा घोळ सुरूच आहे. आधी तिन्ही पक्षांकडील संभाव्य खात्यावरून रस्सीखेच सुरू होती. मंत्रिमंडळात कोणत्या पक्षाचे किती मंत्री असणार यावर आकडेमोड अजूनही सुरूच आहे. खाती आणि संख्येचा घोळ मिटला तर कोणत्या पक्षाचे कोण मंत्री असणार यावर चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेमध्ये अडीच अडीच वर्ष मंत्रिपद भूषवण्याचा नवा पायंडा पाडण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ विस्तार मुंबईत की नागपुरात होणार हा सवाल आता उपस्थित होतोय. विस्तारित मंत्रिमंडळाचा शपथविधी नागपुरात झाल्यास सर्व सरकारी लवाजमा नागपूरमध्ये हलवावा लागणार. नव्या संभाव्य मंत्र्यांचा शपथविधी झाल्यास त्यांच्याकडील अधिकारी कर्मचाऱ्यांना अद्याप कोणत्याही सूचना तशा आलेल्या नाहीयेत. शपथविधीबाबत अद्याप राजभवनावर कोणताही पत्रव्यवहार झालेला नाहीये. राजशिष्टाचार विभागाला शपथविधी सोहळ्याबाबत कोणतीही कल्पना नाही. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलत आहेत आपले कार्यकारी संपादक नरेंद्र कोठेकर. सर, अजूनही मंत्रिमंडळ विस्ताराबाबत कोणतीही भूमिका घेत असल्याचं दिसत नाहीये. हा विस्तार जो आहे मंत्रिमंडळाचा तो लांबणीवर पडण्याची शक्यता दिसतेय.
मंत्रिमंडळाचा विस्तार 15 तारखेला होणार अशी एक शक्यता वर्तवली जात होती. त्या संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं, तशी तयारीही झाली होती.
जी
पण एकूण तिन्ही पक्षांच्या चर्चा, कोणतं मंत्रिपद कोणाकडे असणार, कोणता विभाग कोणाकडे असणार याच्या चर्चा अद्याप संपलेल्या दिसत नाहीत. अधिकाधिक सूत्रावरती जरी सांगितलं असलं की नाही या चर्चा संपलेल्या आहेत, म्हणजे तिन्ही पक्षाचे नेते म्हणतात नाही या चर्चा संपलेल्या आहेत, आमच्यात कोणताही वाद नाही, असं जरी असेल तरी कोणतं खातं कोणत्या पक्षाकडे असेल याबाबत अजूनही मतभिन्नता आहे.
जी
कोणत्या मंत्र्यांना पुन्हा मंत्रिमंडळात समावेश करायचा याबाबत मतभिन्नता आहे. आणि एकूणच जी खाती त्या त्या पक्षाला मिळणार आहेत, जी जी संख्या आहे खात्यांची ती विभागली गेल्यावरती कोणाला मंत्रिपद द्यावं याच्यावरतीही अद्याप मतभिन्नता आहे.
जी
आणि हे सगळं पाहिलं तर सोमवारपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू होत आहे.
जी
हिवाळी अधिवेशन सुरू होण्याच्या आधी जर मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा म्हटलं तर संपूर्ण सरकारी यंत्रणा नागपूरला हलवावी लागेल किंवा छोटेखानी जरी शपथविधी करायचं म्हटलं तरी पण जी काही कार्यप्रणाली लागते, जी तत्परता लागते ती अद्याप कोणत्याही संबंधित विभागांना सूचना केलेल्या नाहीये.
अगदीच.
एक मात्र खरं, आपण जसं म्हणतोय की हा विस्तार लांबण्याची शक्यता, मंत्रिमंडळ विस्तार होईल की न होईल, याच महाराष्ट्राने अर्ध्या रात्री राष्ट्रपती राजवट लांबवून म्हणजे दूर करून मंत्रिमंडळाचा विस्तार पहाटे केलेला, मंत्रिमंडळाची शपथविधी पहाटे केलेला आहे.
जी जी
या राज्याने पाहिले, राज्याच्या जनतेने पाहिले. त्यामुळे हा मंत्रिमंडळ विस्तार किंवा शपथविधी ह्याचा होऊ शकतो आणि तो होण्याची शक्यताही कमी आहे. पण एकूण जर आपण बघितलं आजपर्यंत, आजच्या रात्रीपर्यंत त्याच्या कुठल्याही हालचाली झालेल्या नाहीयेत शपथविधी होण्याचा मंत्रिमंडळ विस्ताराची, तर ही लांबण्याची शक्यता अधिक आहे.
जी जी जी. मात्र एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे आपण पाहतोय, ते देखील भेटीगाठी घेत आहेत, मुख्यमंत्र्यांची म्हणा उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये काही चर्चा झाल्या असतील. दुसरीकडे आपण ह्या तांत्रिक सगळ्या गोष्टी बघतोय की नागपूरमध्ये जर शपथविधी होईल तर तिकडे लवाजमा घेऊन जावा लागेल. या दोन्ही गोष्टींमध्ये फारच तफावत दिसून येते. एकंदर सगळं वातावरण बघता आता हिवाळी अधिवेशनानंतरच शपथविधी होईल का?
मुळात या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, म्हणजे तीन मोठ्या घटक पक्षांचं मिळून आलेलं सरकार आहे. आणि जेव्हा जेव्हा घटक पक्षांची सरकार आलेली आहे तेव्हा तेव्हा हा एक वाद असतो, तो वाद नेहमीच झालेला आहे.
जी
तर राज्यामध्ये अनेकदा असंच घडलेलं आहे. याच्यापूर्वीही मंत्रिमंडळाचा शपथविधी अगदी शेवटच्या क्षणी निश्चित होऊन तो पार पडलेला आहे.
जी
पण आपण म्हणताय, आपण जी चर्चा करतोय त्यानुसार मंत्रिमंडळाचा विस्तार ही लांबण्याची शक्यता अद्याप अधिक आहे. पण असंही होऊ शकतं की उद्याचा एक दिवस मध्ये आहे, परवा सरकारचा चहापान असेल अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर, तेव्हा उद्याची काय घडामोड होते किंवा उद्या काय मुवमेंट असते सरकारच्या वतीने, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय निर्णय घेतात, तसं जर ठरलं तर राज्यपालांचा जो दौरा आहे तो मुळात नागपूर आहे 15, 16, 17, तर त्या दिवसांमध्ये राज्यपाल तिथे असल्यामुळे छोटेखानी समारंभ करून ते निवडक मंत्र्यांना शपथविधी देण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जी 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 जी. धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या विश्लेषणासाठी.